श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात विद्यार्थ्यांना मोडी भाषेची ओळख करून देण्यासाठी माण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा पुढाकार, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात विदर्भातून 2 वाघिणींचं स्थलांतर होणार आणि जिल्ह्यातील 2350 शेतकऱ्यांना मिळाली वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील पत्रव्यवहारांमधील मोडी भाषेची ओळख सर्वांना व्हावी यासाठी माण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी पुढाकार घेतला आहे. पहिल्या टप्प्यात या शाळेतील शिक्षक बालाजी जाधव आणि शेषाबा नरळे यांनी शाळेतील इयत्ता 2री ते 4थीपर्यंतच्या 35 विद्यार्थ्यांना मोडी वाचन आणि लेखनाचे धडे दिले. यामुळे हे 35 विद्यार्थी मोडी लिखाण आणि वाचनात पारंगत झाले आहेत. 1960 पूर्वी मोडी लिपी ही राज्यातील शालेय शिक्षणातील एक विषय होता. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात पसरलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात विदर्भातून 2 वाघिणींचं स्थलांतर करण्यात येणार आहे. यासाठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन समितीनं मंजुरी दिली आहे. विदर्भामध्ये वाघांची संख्या वाढत असल्यानं त्या ठिकाणचं वनक्षेत्र वनांमधील वाघांना अपुरं पडत होतं. त्यामुळे तिथल्या अतिरिक्त वाघांचं अन्यत्र स्थलांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यानुसार या वाघिणी येत्या काही महिन्यात सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दाखल होतील. पाण्यासह भक्ष्याच्या शोधार्थ नागरी वस्तीत येणाऱ्या वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचं मोठं नुकसान होतं. हे वन्य प्राणी पाळीव जनावरं आणि शेतकऱ्यांवरही हल्ले करतात. त्यामुळेही दरवर्षी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सातारा जिल्ह्यात वन विभागाच्या अखत्यारीत समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या शिफारशीनुसार जिल्ह्यात आज अखेर 2350 शेतकऱ्यांना 10 कोटी रुपयांची भरपाई देण्यात आली आहे. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी सर्वाधिक 1206 प्रस्ताव पाटण तालुक्यातून वन विभागाकडे दाखल झाले होते. राज्य पर्यटन विकास महामंडळातर्फे जावळी तालुक्यातील पुनावळे इथं देशातील पहिला गोड्या पाण्यातील जलपर्यटन प्रकल्प उभारण्यात येत आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात 47 कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाईल. यासाठी विविध प्रकारच्या बोटी या ठिकाणी आणल्या आहेत. या बोटीतून 3 ते 5 मिनिटांची फेरी असेल. त्यासाठी 200 ते 600 रुपये शुल्क आकारण्यात येईल. महाबळेश्वर, पाचगणी इथला पर्यटन हंगाम सुरू होण्याच्या आधीच इथलं जलपर्यटन केंद्र कार्यरत झाल्यानं नागरिकांना रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे. या पर्यटकांना पर्यावरणपूरक निवास आणि इतर सुविधाही उपलब्ध करून देण्याचा महामंडळाचा प्रयत्न आहे.
जिल्हा नियोजन समितीला मिळालेल्या 460 कोटी रुपयांपैकी 405 कोटींचा निधी विविध विकास कामांसाठी आतापर्यंत खर्च केला आहे. खर्चाचं हे प्रमाण 88% आहे. जिल्हा नियोजन समितीकडून मिळणारा निधी विविध विकास कामांवर खर्च करण्यासाठीचे प्रस्ताव विविध शासकीय विभागांकडून दाखल झाले होते. त्यानुसार तातडीची कामं आणि इतर बाबींची पडताळणी करत 405 कोटी रुपयांचा निधी वितरित करून त्यातून विकास कामं मार्गी लावण्यात आली आहेत. जिल्ह्यातील सर्व 11 तालुक्यांचा डोंगरी विभागात समावेश करण्यात आला आहे. 8 तालुक्यांचा डोंगरी विभागाच्या पूर्ण गटात तर 3 तालुक्यांचा डोंगरी विभागाच्या उपगटात समावेश करण्यात आला आहे. उपगटात असणाऱ्या तालुक्यात माण, फलटण, कराड तर पूर्ण गटात असणाऱ्या तालुक्यात सातारा, जावली, वाई, महाबळेश्वर, कोरेगाव, खंडाळा, खटाव, पाटण यांचा समावेश आहे. डोंगरी विभागात समावेश झाल्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती तसंच विकास कामांसाठी इतर विभागांच्या तुलनेत अतिरिक्त निधी मिळतो. शेतीपूरक व्यवसायाला चालना मिळावी तसंच ग्रामीण अर्थकारणाला गती मिळावी यासाठी राज्यात विविध ठिकाणी कृषी पर्यटन योजना कार्यरत आहे. या योजनांच्या मदतीनं उभारण्यात आलेली 25हून अधिक कृषी पर्यटन केंद्र सध्या जिल्ह्यात सक्रिय आहेत. या केंद्रांमुळे ग्रामीण पातळीवर रोजगार निर्मिती होण्याबरोबरच स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत झाली आहे. यासाठी शेतकऱ्यांना व्याज अनुदान तसंच कर्ज अनुदान आणि इतर विविध योजनांमधून मदत मिळवून देण्यासाठी पर्यटन विकास महामंडळ कार्यरत आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं अमृता प्रकाश यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.